धुवां हा रहस्याची अतिशय सुंदर भट्टी जमलेला चित्रपट 27 मार्च 1981 रोजी प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा त्याला 43 वर्ष पूर्ण होत आहेत. रहस्याची अतिशय सुंदर मांडणी असलेला हा चित्रपट मला प्रचंड आवडला होता. मिथुन चक्रवर्ती, अमजद खान, रंजिता, राखी, पाहुणे कलाकार म्हणून जितेंद्र अशा कलाकारांचा यामध्ये सहभाग होता. चित्रपटाच्या अगदी शेवटच्या फ्रेममध्ये जे सत्य उघडकीला येतं त्यामुळं रसिकांना एक छान असा धक्का बसतो आणि दिग्दर्शकाला किंवा कथालेखकाला या सगळ्या बांधणीबद्दल दाद द्यावीशी वाटते. आर.डी. बर्मन यांचं सुंदर संगीत आणि काही सुंदर अशी लता दिदींच्या आशा भोसले आणि सुरेश वाडकर, अमित कुमार यांच्या आवाजातली गाणी, हे सगळं अतिशय सुंदर असं जमून आलेलं होतं. त्यामुळं हा चित्रपट व्यक्तिशः मला तर खूपच भावला होता. राखी यांची भूमिका अतिशय सुंदर होती.